Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत NMMS एक्झामसाठी जो numberpyramid हा जो छोटासा टॉपिक आहे, तर त्याच्या आधारित आपल्याला काही प्रश्न दिसतात, तर ते कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे, ते एकदम इझी प्रकारचे असतात, तर कसे सॉल्व्ह करायचे ते बघूयात आपण. तर असा काही नंबरचा एक पिरॅमिड दिलेला असतो. आता इथं कसा पिरॅमिड दिलाय बघा, 5 6 7 या प्रकारे 25 5 ते 25 पर्यंतचे अंक दिलेले आहेत आणि ते एक विशिष्ट पद्धतीने त्याची मांडणी केलेली आहे. तर तुम्हाला काय विचारलेलं आहे, दिलेल्या संख्यांच्या मनोऱ्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायामधून शोधा. आता कसं दिलंय बघा, 15 11 16, 16 22 आणि 17, पुढं 11 8 आणि 12, तर प्रश्नचिन्ह, ह्याचा संबंध कशाशी. आता बघा 15 11 आणि 6 कुठं आहे, तर इथं आहे 15 11 आणि 6. नंतर ह्याचा संबंध कशाशी दिलाय, 16 22, म्हणजे 16 पासून नंतर न स्टार्ट होतो 22 आणि 17. तर आपल्याला काय विचारले, 11 8 आणि 12चा संबंध काढायचा आहे. 11 8 आणि 12चा संबंध कसा येईल, पुढे 12 17 आणि 13 असा संबंध येणार आहे. अगदी इझी प्रकारचा आहे, फक्त काय करायचं आहे की कशा प्रकारे क्रम दिलेला आहे, म्हणजे त्याच्यातून कोणता शेप तयार होतो हे फक्त बघायचं आहे आणि त्याच पद्धतीनं पुढचा संबंध पण तुम्हाला काय करायचा आहे, लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात की काय दिलेला आहे. सेम पिरॅमिड आहे, numberpyramid, तर त्याच्यामध्ये 6 8 12 9 चा संबंध 12 16 22 17 सोबत आहे. ठीक आहे, तर 7 9 13 10 चा संबंध कशाशी येईल हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता जो पहिला ग्रुप आहे हा 6 8 12 9, तो कुठे आहे ते बघा. आता बघा इथं 6 8 आणि 12 9 हा कसा दिलेला आहे, इथं अशा प्रकारे त्याची मांडणी आहे, 6 8 9 6 8 12 आणि 9. ठीक आहे, नंतर 12 16 22 आणि 17. नंतर हा याच्यामधला 3 नंबरचा अंक घेतलाय, तिथून स्टार्ट केलाय 12 नंतर हा असाच शेप फक्त काय करायचंय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. हा इथं जसा शेप आहे तसाच तो इथं पण येणार, 12 16 22 आणि 17. ठीक आहे, आता पुढे बघा 7 9 7 9 13 आणि 10, म्हणजे कसा शेप येईल बघा, 13 पासून स्टार्ट होईल, 13 17 23 आणि 19 असं तुमचं उत्तर येणार आहे. म्हणजे ऑप्शन नंबर सी हे तुमचं उत्तर असणार आहे. हे अगदी सोप्या प्रकारचे प्रश्न असतात, फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये जो शेप आहे तो फक्त व्यवस्थित बघायचा आणि तोच पुढे कंटिन्यू करायचा आहे. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन कन्सेप्ट शिकता येतील. आणि जर तुम्ही NMMS ची तयारी करत असाल तर आपली एक प्लेलिस्ट आहे, त्याला तुम्ही व्हिजिट करा, म्हणजेच तुम्हाला त्याचे बुद्धिमत्ता आणि गणित याचे लेक्चर्स पाहायला भेटतील. Thank you.